देवळाली प्रवरा नगरपरिषद हद्दीतील नागरिकांच्या समस्यांबाबत राजमुद्रा प्रतिष्ठान, जनता ग्रुप, विविध सामाजिक संघटना व नागरिकांच्या वतीने मुख्याधिकारी विकास नवाळे यांना निवेदन देण्यात आलं. राजमुद्रा प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रशांत मुसमाडे यांच्या नेतृत्वाखाली मुख्याधिकारी नवाळे यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की शहरात अनेक ठिकाणी दूषित पाणी पुरवठा होत असल्यानं नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनत आहे. त्यामुळे पाणी फिल्टरेशन प्लांटची तपासणी करून वॉटर टेस्टिंग करत स्वच्छ पाणी पुरवठा करण्यात यावा. गणेशनगर भागात पहाटे 4 वाजता पाणी पुरवठा होत असून त्याची वेळ बदलण्यात यावी. तनपुरे कारखाना कामगार वसाहतीत दररोज पाणी पुरवठा करून स्वच्छतेबाबत उपाययोजना कराव्यात. पेपर मिल येथील स्मशानभूमीत पाणी साठवण्याबाबत व्यवस्था करून ठिकठिकाणी सुरू असलेल्या लहान मुलांच्या बगीचात वाढलेलं गवत काढून स्वच्छता करण्यात यावी. नगर परिषद चौकाला माजी नगराध्यक्ष कैलासवासी ज्ञानदेव मुसमाडे यांच्या स्मरणार्थ लावलेला फलक काढण्यात आला असून तो पूर्ववत बसवावा. देवळाली नगरपरिषद स्वच्छतेच्या ठेकेदारानं खोटी बिले देऊन पेमेंट काढले असून याबाबत चौकशी करावी. तसेच भूमिगत गटार योजनेच्या प्रकल्पाच्या कामामध्ये अनियमितता असून अनधिकृत कामे झालेली आहे, त्याची सखोल चौकशी व्हावी आदी मागण्या करण्यात आल्या. 8 दिवसात सदर मागण्यांचा विचार न केल्यास नगर परिषदेसमोर उपोषण करू असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. यावेळी विशाल मुसमाडे, जनता ग्रुपचे प्रमोद बर्डे तसेच निखिल गोपाळे, सोमा शिंदे, दीपक कोल्हे, किरण चव्हाण, बाबाजी जगधणे, अमोल जाधव, शकील शेख, गणेश शिनारे, विजू भिंगारे, उद्धव जाधव, संतोष मोरे, प्रल्हाद नवले, बाळू मोरे, बाबासाहेब मोरे, मच्छिंद्र हार्दे, लक्ष्मण चावरे, बाबासाहेब उमरे, सुनील शिंदे, कुंडलिक सांबारे, बाळासाहेब केशर, साहेबराव त्रिभुवन, ज्ञानेश्वर उमा, बाळू सिनारे, गणेश कोकाटे, सागर जाधव, बबलू राव, सुनील बर्डे आदींसह नागरिक उपस्थित होते. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
देवळाली प्रवरा नगरपरिषद हद्दीतील नागरिकांच्या समस्या आणि काही ठेकेदारांचे जे मनमानी कारभार चालू आहे त्याच्या विरोधात आज राजमुद्रा प्रतिष्ठान आणि जनता ग्रुप याच्या वतीने आम्ही एक निवेदन दिलेलं आहे मुख्याधिकाऱ्यांना. देवळाली प्रवरा नगरपरिषद हद्दीमध्ये जो आता जो पाणी पुरवठा येतोय तर काही भागात दूषित पाणी पुरवठा येऊ राहिला, त्याच्यामुळं नागरिकांना ज्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे, त्याच्यामुळं फिल्ट्रेशन प्लांटची तपासणी, वॉटर टेस्टिंग करावी अशी आम्ही मागणी केलेली आहे. त्याच्यानंतर देवळाली प्रवरातील गणेशनगर जो भाग आहे त्या भागामध्ये पाणी पुरवठ्याचा वेळ 4 वाजता आहे पहाटे, तर तिथं बिबट्या तर असे प्राणी या भागात असल्यामुळं महिला भगिनी ज्या आहे आमच्या त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो किंवा हिवाळा पावसाळ्यामध्ये 4 वाजता उठून पाणी भरणं हे काही अडचणीचं आहे. त्याच्यामुळं आम्ही ती मागणी केली की तो वेळ बदलावा. त्याच्यानंतर राहुरी फॅक्टरी कामगार वसाहतमध्ये दिवसाआड पाणी पुरवठा होतो, तर तो पाणी पुरवठा हा रोज व्हावा अशी आम्ही विनंती केली. पण तिथं थोडंसं कारखान्याचा टेक्निकल डॉक्युमेंटेशनचा प्रॉब्लेम आहे, तर तो सॉल्व्ह झाला तर तिथले जे रहिवासी आहे त्यांच्या नावाने जर पट्ट्या दिल्या तर ते भरायला तयार आहेत. मग आम्ही तसं डॉक्युमेंट्सचं त्यांचा पाठपुरावा करून पालिकेला आम्ही देणार आहोत. त्याच्यानंतर पेपर मिल परिसरामध्ये जी स्मशानभूमी आहे तिथं पाण्याची व्यवस्था करायचं आम्ही मागणी केली आहे. राहुरी फॅक्टरी तर लहान मुलांच्या ज्या खेळण्या बसवलेल्या विविध ठिकाणी, तर तिथं खूप गवत डास झालेले आहेत आणि ते गवत आणि सगळे जे घाणीचं साम्राज्य आहे ते क्लीन करण्यात यावं. त्याच्यानंतर जे नगर परिषद चौकाला तिथं माजी नगराध्यक्ष कैवारी ज्ञानदेव बाबूराव मुसमाडे यांचा नावाचा बोर्ड होता चौकाला, तर तो पालिकेच्या कामाच्या वेळेस तो काढून टाकण्यात आलेला आहे. तर तो बोर्ड पुन्हा बसवावा अशी आम्ही एक मागणी केली आहे. त्याच्यानंतर देवळाली प्रवरा नगर परिषदेचा 2023-24ला जो सफाईचा ठेका होता ज्या कंपनीकडे, तर त्या कंपनीने काम चांगलं केलेलं नाही असं आमचे म्हणणं आहे. आणि जे काही बिलं दिलेले ते बिलं काढले ते खोटे बिलं आहेत असे आमच्याकडं काही पुरावे आहेत. आणि जे उर्वरित देय आहे पालिकेकडं द्यायचं त्या ठेकेदाराला ते देऊ नये सर्व चौकशी झाल्याशिवाय. आणि संबंधित ठेकेदारांनी नागरिकांची आणि नगर परिषदेची फसवणूक केली म्हणून संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करावा अशी आम्ही मागणी केलेली आहे. त्यानंतर जे ड्रेनेजचं काम चालू आहे आपलं, हे ड्रेनेजचं कामामध्ये अनियमितता आहे आणि अनधिकृतपणे बऱ्याच ठिकाणी काही कामं झालेली आहेत ते पण आम्ही निदर्शनास आणून दिले आहेत. तर ती कामं आता जी चालू आहे ती बंद करून सर्व कामे नियमात करावी. म्हणजे जो आपला काय प्रोजेक्ट आहे, आज आपल्या प्रोजेक्टसाठी 90-95 कोटी रुपये आज शासन घालतंय आणि ह्या प्रोजेक्ट जर अनियमित झाला किंवा अनधिकृतपणे झाला तर ठेकेदार त्याचे पैसे घेऊन निघून जाईल, पण हा प्रोजेक्ट पुढे चालणार नाही. आणि बऱ्याच नगरपालिकांचे प्रोजेक्ट हे बंद पडलेत, आपला उद्या बंद पडू नये म्हणून आपण आज काळजी घेतली पाहिजे, हा प्रोजेक्ट नियमात झाला पाहिजे अशी आम्ही मागणी केली आहे. तर तोपर्यंत जोपर्यंत चौकशी होत नाही आणि काम नियमात होत नाही तोपर्यंत सदर ठेकेदाराचे बिल देऊ नये अशी आम्ही मागणी केलेली आहे. सदर आमच्या मागण्या जर 8 दिवसामध्ये पूर्ण झाल्या, नगर पॉझिटिव्हली पूर्ण झाल्या तर आम्ही नगर परिषदेचे एक सभा घेऊन एक अभिनंदन करणार आहोत आणि जर झाल्या नाही तर आम्ही इथं उपोषण करणार आहोत असं आम्ही राजमुद्रा प्रतिष्ठान आणि जनता ग्रुप व विविध आमच्या गणेशनगर ग्रुप अशा वेगवेगळ्या ग्रुपच्या वतीने आम्ही आज निवेदन दिलेलं आहे.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि.